ठीक 12 वाजता आपल्यासमोर सादर करणार आहोत. 11:45 वाजलेले आहेत, 23:45. आपल्या मोबाईलमध्ये 23:45 याचा अर्थ 11:45 वाजलेले आहेत. तर सर्व भावी भक्त श्रोतेवर्ग या ठिकाणी आशीर्वाद द्यावा आणि भक्तीच्या या कार्यामध्ये सहकार्य करावे. जशी आपण जीवनाला संगत देईल तशी या जीवनाला रंगत येणार आहे. जसं आपण सेवेमध्ये रंग आणाल, सेवेमध्ये दंग व्हाल, भगवंताचा भंग घाल, तसं देव आपणाला त्या ठिकाणी ठेवणार आहे. वळण लागले इंद्रियांशी, जर लहानपणी लागलेलं वळण ते शेवटपर्यंत जाणार. जर तुमच्या देहाला सेवा करायचं येड लागलं असेल तर शेवटपर्यंत सेवाच करणार. त्या पद्धतीनं कोणतीही संगत येत नसते, त्यासाठी आपल्याला आवर्जून प्रयत्न करणे आवश्यक असतात. तर कोणतेही काम करत असताना त्या भगवंताचं नामस्मरण करा, ध्यान करा, कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. प्रपंच करुणी परमार्थ कर. देवानं कुणाला सुद्धा प्रपंचाचा त्याग करायला सांगितला नाही. देवानं उलट असं सांगितलं, प्रपंच करून परमार्थ कर, तुझं सर्व काय बघून माझ्याशी लीन हो. वर्षातनं एक वेळ का होईना माझी सेवा कर. मग घरचा प्रपंच करत असताना त्यातनं पण नाही भेटलं तर संध्याकाळी नित्य नियमानं स्मरण कर. तू माझ्याकडे येऊ नकोस, मीच तुझ्याकडे येत आहेत. आज जगभरात बाळूमामांची मेंढी माऊली महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र, गुजरात इकडं बाळूमामांच्या शेळ्या मेंढ्या फिरत आहेत. ज्यावेळेस आपल्या गावात बकरी येतील तिथले गाववाले मामांच्या बकऱ्यांचं लालन पालन पोषण करतात, संगोपन करतात, पूर्ण जबाबदारी उचलतात. कारण देवानं सांगितलंय, तू माझ्याकडे येऊ नकोस, मीच तुला दर्शन द्यायला आलोय. कुठल्या सुद्धा गावात बकरी असू द्या, तिथल्या गाववाल्यांनी बाळूमामांच्या बकऱ्यांची सेवा करा, संगोपन करा, लालन पालन पोषण करा, त्यांची जबाबदारी घ्या, सेवा बकऱ्यांना चारा पाणी द्या. की जणू काय बाळूमामा सांगत आहे, तू माझ्या येऊ नकोस, मीच तुझे रक्षण करण्यासाठी आणि तुझे कार्य संपन्न करण्यासाठी आलोय. असं मामांचं फिरतं अन्नछत्र जगात उघड्या माळावर सोडलेले आहेत. मामा म्हणतात उघड्या माळावर सोडलेली बकरी आहेत, त्यांना पोसा सांभाळा, आयुष्यात काय कमी पडणार नाही. जगभरात फिरत आहे, कोण मालक नाही, नोकर नाही, चाकर नाही. तर ज्या गावात बकरी आली असेल त्या गाववाल्यांनी बाळूमामांच्या बकऱ्यांची सेवा करायचंय, सांभाळायचंय, त्यांना चारा पाणी द्यायचंय. मेंढक्यांना सकाळ संध्याकाळ आपला सुद्धा निवद म्हणून भाजी भाकरी त्या ठिकाणी आणायचंय. मग कोरड्यास असाना, दही असाना, चटणी असाना, काही शुद्ध शाकाहारी भाजी भाकरी, आपलं फुलना फुलाची पाकळी निवदाला म्हणून भाकरी आणायचंय. 2 भाकरी आणा, 4 भाकरी आणा, 5 भाकरी आणा. सकाळ संध्याकाळ आरतीला जाताना त्या ठिकाणी आपला सुद्धा धर्माच्या कार्यात सिंहाचा नसला तर खारीचा वाटा असला पाहिजे. थोडं का ना सत्कर्म करा, पाची बोटांनी धर्म करा, धर्माची बाजू पुढे. कुठल्या सुद्धा गावात बकरी येऊ द्या, त्या गाववाल्यांना सूचना आहे की बकऱ्यांची सेवा कराच तर कराच, पण सकाळ संध्याकाळ मेंढक्यांसाठी पोटभर भाजी भाकरी त्या ठिकाणी आणा. आप यथा शक्ती तथा दान, कोणी 1 आणा, 2 आणा, सकाळ नाही जमलं तर संध्याकाळ आणा. भक्ती वाचून ज्ञान नाही, ज्ञाना वाचून शक्ती नाही. असं हे अध्यात्म ज्ञान हे बाळूमामांच्या आशीर्वादामुळं आपल्याला सुद्धा या ठिकाणी बोलता येत आहे. नाहीतर आम्ही काय पामरे बोलावी उत्तरे अवघी त्या विश्वंभरे घडवली. जगाचा मालक, सृष्टीचा चालक, त्यानं जर झोपवलं तर झोपणार, त्यानं जर उठवलं तर उठणार. त्याच्या आज्ञे वाचून फुल ना पान हलत नाही. म्हणून भावी भक्तांना विनंती, ज्या गावात बकरी असेल, जगाच्या कानाकोपऱ्यात कुठं सुद्धा बकरी येऊ द्यात, ज्या गावात बकरी आली त्या गाववाल्यांना सूचना आहे, बकरी येणं म्हणजे सोपी गोष्ट नाही. काहीतरी भगवंताची आपली कृपा आहे ना, आणि हे भगवंत आपला द्यायला आलाय, आपलं धर्माचं रक्षण करायला आलाय, आपलं साडेसाती संकट मागचं दूर करायला आलाय. तर भगवंताच्या शेळ्या मेंढ्यांना चारा पाणी द्या, मेंढक्यांना पोटभर जेवण द्या, सकाळ संध्याकाळ निवद म्हणून भाजी भाकरी द्या. आणि संध्याकाळी त्या ठिकाणी भजन कीर्तन काय का होईना, ओव्या असतील, कीर्तन असेल, प्रवचन असेल, त्या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हा. आपला उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. आणि ज्या ठिकाणी सेवा करता येईल त्या ठिकाणी करा. कुठेही असू द्या, मंदिर असू द्या, नाहीतर बाळूमामाची बकरी असू द्या, बाळूमामाची बकरी जिथं असतील त्या ठिकाणी सेवा करा.
जगाच्या कानाकोपऱ्यात मामांनी सांगितलंय, उघड्या माळावर माझी बकरी सोडल्यात, मग जगभरात ते कुठंसुद्धा हिंडतील. जगभरात मामांची बकरी कुठंसुद्धा असू द्या, तिथल्या गाववाल्यांना सूचना आहे, मेंढे माऊलीचं लालन पालन पोषण करा. मेंढक्यांसाठी सकाळ संध्याकाळ भाजी भाकरी द्या. सगळ्यांनी एकी करा आणि शेळ्या मेंढ्या सांभाळा. जोपर्यंत आपल्या गावात बकरी आहेत तोपर्यंत मेंढ्या सांभाळण्याचं, पूर्ण बगा सांभाळण्याचं त्या ठिकाणी नियोजन लावा आणि त्या ठिकाणी मेंढक्यांना सकाळ संध्याकाळ जेवणाची सोय करा. पूर्ण बगा सांभाळायचं काम सर्वांनी त्या ठिकाणी करायचं आहे. पूर्ण बग्याचं नियोजन त्या ठिकाणी एकट्याचं काम नव्हे, पूर्ण ज्या गावात बकरी आली असेल त्या गाववाल्यांची ही पूर्ण जबाबदारी आहे. त्या गाववाल्यांनी पूर्ण बग्याची, पालखीची पूर्ण सेवा करण्याची जबाबदारी उचला. सकाळ संध्याकाळ मेंढक्यांसाठी भाजी भाकरी आणा. सकाळ संध्याकाळ आरतीला येताना भाजी भाकरी आणा निवद म्हणून. आणि ज्या गावात बकरी असेल महिलांसाठी सेवा आहे. सकाळ संध्याकाळ आरती झाल्यानंतर देवाची जी जेवणाची भांडी आहेत, जे काय ते घासून धुतल्याशिवाय घरी जाऊ नका. महिलांसाठी सकाळ संध्याकाळ ज्या गावात बकरी असेल त्या गावातल्या महिला सकाळ संध्याकाळ भांडी धुवायचं काम करा. पुरुष भाविकांना मेंढ्यांच्या मागं जायचं काम करा. ज्या गावात बकरी येतात त्या गाववाल्यांनी पूर्ण पालखीचं, पूर्ण बग्याची जबाबदारी हातात घ्या की मेंढी माऊलीला पोटभर चारा भेटला पाहिजे आणि मेंढक्यांना पोटभर जेवण भेटलं पाहिजे. एवढं जर केलं तर आपल्या गावावर कोणतीसुद्धा आपत्ती येणार नाही, कोणतं संकट येणार नाही. शेवटी काय होणार ते होणारच, परंतु त्यातनं मामा वाचवणार. बाकणूक एक तारणार, कळप मारणार, कळप हुडकून मारणार. मामा म्हणणार सांगितलं, एक तारणार, कळप मारणार, कळप तारणार, एक हुडकून मारणार. म्हणजे पुण्यवंत आहे तोच तेवढा शिल्लक राहणार. याचा अर्थ आहे तुम्ही किती सेवा करता, तुम्ही माझ्या कोण माझ्या बकऱ्यांना चारा पाणी देतंय, कोण माझ्या मेंढक्यांना जेवण देतंय, कोण माझ्या बग्याची जबाबदारी उचलतंय, बग्यामध्ये सेवा करतंय, पालखीची सेवा करतंय. कोणतेही वाट्याला आलेली सेवा करा. लहानाचा मोठा होईल, मोठ्याचा लहान होईल. लहानानं बोललं तरी मोठ्यानं ऐकून घ्या, मोठ्यानं बोललं तर लहानानं ऐकून घ्या. सर्व मी तो भेद विसरून जावा आणि भक्ती मार्गामध्ये आशीर्वाद घ्यावा. सर्वांठाई एकच देव आहे, सर्वापाशी एकच देव आहे. त्यामुळं सर्वांनी मिळून मिसळून सेवा करा. अशा पद्धतीनं कुठंसुद्धा पालखी येऊ द्या माऊली, ज्या गावात बकरी आहेत तिथल्या गाववाल्यांनी बकऱ्यांची सेवा करा. जेवढी होता येईल तेवढी करा, कारण एकदा बकरी पुढे गेली परत येतील सांगता येणार नाही ना. आलीच तर फार मोठं आपलं भाग्य समजावं लागेल.
उलट बकरी आली पाहिजेत, मेंढी माऊलींचं पाय आपल्या रानाला लागलं पाहिजेत आणि मामांची आरती आपण गाठली पाहिजे. जास्तीत जास्त आपल्यातनं सेवा झाली पाहिजे. एवढ्या अंगी देहगाठा आणि परमार्थाची आपल्यावर पांडुरंगाची कृपा लागू द्या. संसार करून परमार्थ करायचा आहे. अशा पद्धतीनं जेवढं सांगता येईल तेवढं सांगितलं. मामांनी सांगितलंय, तू फक्त बुजगावणं म्हणून उभं राहा. त्याप्रमाणे आम्ही बुजगाव नाही. काय सांगायचं काय चालायचं ते करता करविना मामाने सांगितलंय. तारणारा, जगाला मारणारा, संपूर्ण पृथ्वीचं लालन पालन पोषण करणारा तो मामा आहे. त्याची आपण सेवा करा. कुठल्या रूपानं मामा येतील, कुठल्या रूपानं आपल्याला आशीर्वाद देतील. कोणाला महाप्रसाद दिल्यामुळं पुण्याची सेवा केल्यामुळे त्या ठिकाणी काम होईल, तर कोणाला बाळूमामाच्या मेंढी माऊलीची सेवा केल्यामुळं त्याचा असणारा आजार बरा होईल, तर कुणाला कुठल्या रूपात काम केल्यामुळं त्याची प्रचिती भेटेल ते काय सांगता येत नाही. अन्नदान करा, त्या ठिकाणी मेंढी माऊलीविषयी अन्नदान करा, नामस्मरण करा, जेवढी सेवा करता येईल तेवढी सेवा करा. सांगावं तेवढं भरपूर काय आहे. मामांनी सांगितलंय, माझ्या तळात म्हणजे हे आला म्हणजे तो स्वर्गात आल्यासारखं आहे. मामा म्हणायचं, माझं तंबू म्हणजे तंबूकडे जाणारी वाट आणि परमेश्वराच्या घरची वाट एकच आहे. म्हणजे जो कोण माझ्या तळात मेंढी माऊलीच्या तळात आला तो स्वर्गात आल्यासारखं आहे. माझ्या तंबूची वाट आणि स्वर्गाची वाट एकच आहे. त्यामुळे जेवढी सेवा करता येईल तेवढी सेवा करा. बाळूमामाचा आशीर्वाद लागल्याशिवाय राहणार नाही. कुठल्या रूपात लागेल, कधी लागेल ते आम्ही सुद्धा सांगू शकत नाही. जितकी जास्त सेवा तितक्या लवकर देव पावणार. कोणाला वर्षात पावेल, 10 वर्षात पावेल, या जन्मातलं पुढल्या जन्मात देईल, कधी कवा देईल ते आम्ही सुद्धा सांगू शकत नाही, कुणच सांगू शकत नाही. परंतु मामा म्हणतात, सेवा केलेली मी वाया जाऊन देणार नाही. मरताना जरी चुकून माझी सेवा करणारा, मामांचं हे वाक्य आहे, माझी सेवा करणारा मरताना जरी चुकून नरकात गेला तर त्याला स्वर्गात नाही आणून दाखवला पांडुरंगाच्या हातात काठी घेऊन, जर त्याला नरकातनं स्वर्गात नाही आणला तर बाळू धनगर या जगात नाव नाही सांगणार. असं मामांचं अंतिम आणि आत्ताचं सत्य वाक्य आहे. आणि जो मला कोण हाय म्हणेल त्याला हा बाळूमामा हाय, आणि जो मला कोण नाही म्हणेल त्याला हा बाळूमामा नाही.
शेवटी चालवणारा, जगाचं क्रियामान चालवणारा, सर्व काय बघणारा सद्गुरू संत बाळूमामा आहे. अनेक देव देवता झाले मामांच्या भाकणुकीमध्ये. वाक्य बघा, 33 कोटी देव देवता एका उंदराच्या बिळात जातील आणि कलियुगात बाळू धनगराचा झेंडा त्या ठिकाणी फडकत राहील. म्हणून सर्व देवांच्या ठिकाणी बाळूमामा आहे. म्हणजे सर्व देव देवता झाले, सर्व देवांचा अवतार होऊन शेवट बाळूमामांनी अवतार संजीवन समाधी आदमापुरात घेतली आणि आज तागायत मेंढी माऊलीच्या रूपानं बाळूमामा स्वतः पांडुरंगाची दिंडी मेंढरं घेऊन शिना प्रत्येक गावाचा उद्धार करत आहे. आपल्या गावात बकरी येणं म्हणजे फार मोठी भाग्याची गोष्ट आहे. बकऱ्यांची सेवा करा, मेंढी माऊलीला चारा पाणी द्या, पूर्ण बाग्याची पूर्ण पालखीची सेवा करा. आपल्या गावात बकरी आले, बकऱ्यांची पूर्ण सेवा करा. बाळूमामाचा आशीर्वाद भेटल्याशिवाय राहणार नाही. असा आगळा वेगळा बाळूमामांचा कार्यक्रम आहे. कुणालाही आमंत्रण नसताना, कुणालाही निमंत्रण नसताना आज जर पाहिलं, आरतीच्या वेळ ढोलावर टिपरं टाकलं रे टाकलं, कुठनं गर्दी एवढी येते आणि किती लाखो लोकांच्या मुखात त्या ठिकाणी प्रसादाचा घास मामांचा जातो आणि त्या भक्तांचं समाधान वाटतं, त्या भक्तांची कामं होतात. ही आश्चर्यकारक नवलपूर्ण गोष्ट आहे. म्हणून मामांची सेवा करा. बाळूमामा कुठल्या रूपात येतील आणि कधी आशीर्वाद देतील ते सांगू शकत नाही. ज्या दिवशी हिरवी झाडं उभ्यानं पेटतील त्या दिवशी मी नाही असं समजा. भक्तांनी मला कुठूनही हाक मारा, मी त्या ठिकाणी उभा आहे. असं न संपणारं असं मामांचं चारित्र्य आहे. मामांची बकरी कुत्र्यानं आणि गाढवानं राखली, मग तुम्ही आम्ही कुठल्या झाडाचा पाला पाचोळा. भक्तांनी ठरवलं, कुत्रन गाढव रोज बकऱ्यात असतंय, द्यावी आता सोडून, बघू यांची परीक्षा. कुत्र्यानं गाढवानं जरी राखली तरी भक्ताचा विश्वास बसला नाही, कारण त्या ठिकाणी समाधी घ्यायच्या अगोदर 18 पगड जातीतील सर्व जाती धर्मातील भक्त त्या ठिकाणी हजर होते. शेवटी त्या ठिकाणी मामांनी सांगितलं, माझी बकरी आदमापूरच्या डोंगरात आणून सोडा. डोंगरातलं दगड धोंडे गोटे जर बकरी नाही राखली तर बाळू मामा जगात नाव नाही सांगणार. तर तिथं असणाऱ्या त्या भक्तांनी कुत्र्यानं गाढवानं राखून आणल्यानंतर बकरी डोंगरात सोडून दिली गेली. तर त्यावेळेस मामांची आज्ञा झाल्याबरोबर मामा शिव्या द्यायचं. मामांच्या शिव्या म्हणजे आशीर्वादाच्या रांडच्या गप बसून जावा, ही माणसं माझी बकरी राखाय म्हणतात. दगडगोट्यांना आज्ञा केली, रांडच्यांनो थांबलात काय, उड्या मारा, जावा. तर मामांची आज्ञा झाल्यावर निर्जीव असणारी वस्तू मामांच्या बकऱ्यांच्या पुढं इतरत्र पांगायला लागली, फिरायला लागली, पळायला लागली की त्यांच्या पुढ्यात मामांचं आज्ञा झाल्यावर निर्जीव असणारी वस्तू दगड धोंड गोट त्यांच्या पुढं पडू लागलं. आणि हा चमत्कार पाहिलेली आज मितीला माणसं जिवंत आहेत. हा चमत्कार पाहिला आणि भक्तांचा विश्वास बसला. निर्जीव वस्तू जर बाळूमामाची बकरी राखत असेल तर आपला हाडा मांसाचा 84 लाख योनीतून दिलेला मानवदेह कशासाठी? आणि यात हा जन्म घ्यायचं म्हणजे एकच कारण आहे, ह्या जन्मात हा जन्म मानवाचा एकदाच भेटतो. ह्या जन्मात मानव जन्माचं देह काय आहे तर ईश्वर भक्तीत लीन होऊन आपल्या जीवाला मोक्ष मिळवायचा एकच जन्म म्हणजे मानव जन्म. तुम्ही म्हशीला सांगा, कुत्र्याला सांगा, घोड्याला सांगा, रेड्याला सांगा, गाढवाला सांगा की तू नाव घे, घेईल का? नाही हो. हे नाव घ्यायचं फक्त मानवातच घेतलं, मानवातच ते आहे आणि मानवच घेऊ शकतो. असं 84 लक्ष योनीतून मिळेला मानव देह. अनेक जन्म होतात, घोड्याचा, कुत्र्याचा, मांजराचा, पालीचा, सापाचा, कावळ्याचा, सर्व 84 लक्ष, फक्त मानव देह एकदाच भेटतो. त्या जन्मात मानवानं वाट्याला आलेलं सत्कर्म करायचं आणि वाट्याला आलेलं पुण्य कमवायचं, एवढं जर केलं आणि ही परमेश्वराचे मेंढरं म्हणजे संत म्हणजे साक्षात ईश्वर असणारी लीला. जसे माऊलीनं दिंडी चालवली वारकऱ्यांची, माऊली तुकाराम महाराजांनी पांडुरंगाची दिंडी चालवली, तसं बाळूमामांनी मुक्या प्राण्यांची दिंडी जगभरात चालवलेली आहे. आणि ज्या गावात बकरी असली असेल त्या गाववाल्यांना विनंती, पूर्ण बकऱ्यांचा पालखीचा सांभाळ करा, मेंढक्यांना सकाळ संध्याकाळ जेवण द्या. शिवाय त्या ठिकाणी सर्व काही नियोजन, सर्व काही सेवा करा. जे काही गोष्टी लागतील पुजारी कारभारी तिथं कोण असतील त्यांना विचारून त्या पूर्ण करा, सहकार्य करा, सेवा करा, जितक्या जेवढी सेवा करा, प्रवचन करा, कीर्तन करा. कुठं काय कमी पडत असेल आचार्यांच्या हाताखाली राहा, त्या ठिकाणी पुजारी कारभाऱ्यांच्या हाताखाली राहा. जिथं बकऱ्यांकडे शेळ्या मेंढ्या मागं जावा, गावातल्या लोकांना विनंती. असं जर केलं असा तर आपल्या गावातलं मामांनी सांगितले 33 कोटी देव लोक उंदराच्या बिळात जाऊन बसतील आणि कलियुगात बाळू धनगराचा झेंडा राजी बसेल, याचा अर्थ फडकत राहील. म्हणून शिना देव आपल्या ठिकाणी काय यदा यदा हि धर्मस्य ग्लानी भवति भारत, ज्या ज्यावेळी देशावर संकट येईल त्या त्यावेळी अवतार घेईल.
33 कोटी देवलोकाचा अवतार झाल्यानंतर शेवटचा अवतार सद्गुरू संत बाळूमामाचा आहे. मामांच्या पुढे समाधी नाही. मामांनी संजीवन समाधी घेतली आणि जगाला सांगितलं, जो मला मी जो कोणाला हाय म्हणेल, जो मला कोण हाय म्हणेल त्याला मी हाय, आणि जो मला कोण नाही म्हणेल त्याला मी नाही. आणि शेवटी मामांनी समाधी घेता घेता सांगितलं, रांडच्यानो, जोपर्यंत तुम्हाला माझी बकरी सांभाळायची येतील तोपर्यंत सांभाळा. ज्या दिवशी माझी बकरी सांभाळायची होणार नाहीत त्या दिवशी आदमापूरच्या डोंगरात आणून सोडा. डोंगरातला एक काळा दगड जरी बकरी राखाय नाही म्हणाला तर बाळू धनगर जगात नाव नाही सांगणार. आणि ते दगड धोंड्यांनी बकरी राखली आणि इथनं पुढं सुद्धा राखणार. एक मेंढका गेला घरी की दोन मेंढका येतोय. तिथं मामांनी सांगितलंय, कोण नसलं तरी कोणाला ना कोणाला देव तिथं माणूस येतोयच. हा स्वतः आपण त्या ठिकाणी अनुभव पाहिलेला आहे. मेंढी माऊलीची सेवा करा. गाववाल्यांना विनंती आहे, आपल्या गावात बकऱ्यांचा सांभाळ करा, मेंढक्यांची सेवा करा, अन्नदान करा, नामस्मरण प्रवचन कीर्तन करा, सेवेत दंग व्हा. भगवंत आपल्याला असणारा प्रसाद दिल्याशिवाय राहणार नाही. असं आगळं वेगळं काम आहे. आणि चालता बोलता पांडुरंग मेंढी माऊलीच्या रूपानं आपल्या घरात येतो, दारात येतो, आपल्या पूर्ण गावाचं रक्षण करतो. ही पूर्ण एकाची दोघाची नाही, तर ज्या गावात बकरी येतात त्या संपूर्ण गाववाल्यांची जबाबदारी ते तुम्ही सांभाळा आणि सर्वांनी मिळून मिसळून धर्माच्या कार्यामध्ये सहभागी व्हा, एवढीच विनंती आणि सेवेचा लाभ घ्या. बाळूमामाचा आशीर्वाद भेटल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही सर्व भावी भक्तांनी या ठिकाणी मसारख्या बमराला आशीर्वाद द्या. कारण मग जरी माझ्याकडून चुकून जर शब्द चुकीचा निघाला असेल किंवा चुकीचं वाक्य केलं असेल तर तो माझा बुद्धीचा दोष असेल. आणि जे चांगले विचार, चांगले शब्द, चांगली वाणी असेल ते परमेश्वराची कृपा आशीर्वाद असेल समजून सर्वांनी ते प्राशन अमृतरूपी सेवा या ठिकाणी प्राशन करावे आणि भक्तीमध्ये तुम्ही या ठिकाणी सहकार्य दाखवावं. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं. जय बाळूमामा, जय श्रीराम.